लाडक्या बहीण KYC करताना ना थोड्या अडचणी येत आहेत आता.
नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे बऱ्याचशा.
ठीक आहे, अडचणी येत असतील तर अशा पद्धतीनं आता लाडकी बहीण योजना आणली, ही जवळपास सप्टेंबर ऑगस्टमध्ये आणली मला वाटतं, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर. त्यावेळेस सुरुवातीला आम्ही काही गोष्टीला शिथिलता ठेवलेली होती, परंतु आता प्रत्येक हा निधी त्याच लाडक्या बहिणीकडे जी लाभार्थी म्हणून त्याच्यामध्ये बसते तिच्याकडे जावा म्हणून हे KYC वगैरे ह्या गोष्टीचा आपण वापर करतोय. त्यामध्ये आपण फार तर मुदत वाढवायची असेल तर आम्ही मुदत वाढवू, पण KYC ही करावीच लागेल.
दादा, आमदार बापू पठारे यांना तुमच्या कार्यकर्त्यांकडून आमदार बापू पठारे यांना तुमच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली, त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाला.
काय?
नेमकं काय झालं याची काही माहिती घेतली?
मी सीपींना सांगितलं, ज्याची चूक असेल त्याच्यावर ऍक्शन घ्या.
दादा, महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदासाठी मुरलीधर मोहोळ पण इच्छुक आहेत.
नितेश राणे.
ताई, तुम्हाला पण जर फॉर्म भरता येत असेल तर आपण पण भरू शकता. ही लोकशाही आहे, प्रत्येकाला फॉर्म भरण्याचा अधिकार आहे आणि जे तिथले मतदार आहेत ते मतदार त्याबद्दलचा निर्णय घेतील.
दादा, तुमच्या सत्तेमधले जे मंत्री आहेत नितेश राणे यांच्यावर काल वारिस पठाण बोलताना असं म्हणाले की ते जर दोन पायाने नगरला आले तर स्ट्रेचरवर ते जातील. एक प्रकारे जातीय तेढ निर्माण नाही पटत.
तुला पटतं का?
तुम्हाला उपमुख्यमंत्री
तुला हे पटतं का? एक मिनिट, मी तुम्हाला सांगतो, कुणी कायदा हातात घेण्याची भाषा करू नये.
दादा, मंत्री अशा प्रकारची भाषा करणं योग्य आहे का?
सगळ्यांच्या दृष्टीनं कायदा आणि संविधान आपलं श्रेष्ठ आहे. काही काही जण वेगवेगळ्या पद्धतीनं स्टेटमेंट करून, तसं स्टेटमेंट आल्याशिवाय आमचा मीडिया ते सारखं सारखं चॅनलला दाखवत नाही आणि त्यामुळं ही लोक अशी स्टेटमेंट करतात.
दादा,
त्याला माझी तुम्हालाही विनंती आहे, जे अशा पद्धतीनं स्टेटमेंट करतील त्याला तुम्ही जसं काही अतिशय एक इरसाल एखादी शिवी हसडली की दाखवत नाही, फुल्या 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 मारता, तशा पद्धतीनं हे जर तुम्ही केलं तर आपल्याला ह्या महाराष्ट्रात शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये लोक असलं बोलायचं सोडून देतील, अशी माझी पण तुम्हाला विनंती आहे.
संजय राऊत. दादा, दिवाळी आहे, दिवाळी.
नागपूरमध्ये ओबीसी मोर्चा आहे, भुजबळ आणि सगळे नेते ओबीसी मोर्चाला हजर राहणार आहेत. आता नागपूरमध्ये होतोय मराठा वर्सेस ओबीसी हा वाद पुन्हा.
काही काळजी करू नका, योग्य तो मार्ग काढला जाईल, त्याच्यामध्ये आपण काळजी करू नका.
दादा, दिवाळी आहे, आनंदाचा शिधा यंदा मिळणार नाहीये का? अशी परिस्थिती निर्माण झाली? गेल्या वर्षी तुम्ही दिला होता.
हे हो का, ज्या काही योजना चालू असतात त्या सगळ्याच योजना कायमच्या चालतात अशातला काही भाग नाही. त्या त्या वेळेची परिस्थिती लक्षामध्ये घेऊन काही त्याच्यामध्ये बदल केले जातात. आता आनंदाचा शिधा मिळत असताना हा ठराविक लोकांनाच मिळायचा, पण लाडक्या बहिणीच्या योजनेचा पैसा हा जास्त माझ्या भगिनींना मिळतो, माझ्या लाडक्यांना मिळतो. त्याच्यामुळं आपल्या ह्या बाबतीत आम्ही विचारपूर्वक शेवटी सगळ्यात चांगल्या योजनेच्या बाबतीत आमचं महायुतीचं सरकार सकारात्मक आहे, परंतु अनेकदा काही योजना येतात आणि त्या योजनेचा लाभ ज्या उद्देशाने प्रत्येकाला मिळाला पाहिजे तिथं जर पोचू शकत नसेल तर त्याच्यामध्ये काही आपण बदल करत असतो.
भावांना नाही मिळत.
हे आजचंच नाही, देशाला आणि राज्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासूनची ही पद्धत आहे. असं तुम्ही खूप योजना पूर्वी आल्यात, काही योजना बंद केल्यात, काही योजनेमध्ये बदल केले, काही योजनेमध्ये आणखीन ते लोकाभिमुख होण्याच्या दृष्टिकोनातनं मार्ग काढला. तशा पद्धतीनं ह्याही बद्दल मार्ग काढायचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.